नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. केंद्र शासनाच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ पुकारलेल्या संपाला Kolhapur आतील कामगार संघटनांचा प्रतिसाद. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, आंदोलकांची जोरदार निदर्शनं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा. महाविकास आघाडीकडून निर्णयाचं स्वागत. सरकारी उद्योगांच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात वीज वितरण आणि BSNL कर्मचाऱ्यांचा एकदिवसीय देशव्यापी संप. दोन्ही विभागांच्या कर्मचाऱ्यांचा संपामध्ये 100% सहभाग. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील भाजीपाल्यांचं लाखो रुपयांचं नुकसान. शेतकऱ्यांनी केली दुबार रोपांची लागण, मात्र दुबार लागणही लाभण्याबाबत शंका. आणि हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीतील अनंत विद्या मंदिरमधील विद्यार्थी शिकतायत 7 भाषांसह मोडी लिपी. लोकल टू ग्लोबलचा दिशादर्शक प्रयोग B News विशेष.